नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, सोहम खूप डिस्टर्ब असतो. आकाशला भेटून आल्यानंतर त्याची मनस्थिती खालावलेली असते, कारण आकाशने त्याला त्याची चूक दाखवून दिलेली असते. तो त्या विचारामध्येच बसलेला असतो. त्याच्या डोळ्यामध्ये खूप सारं पाणी असतं. अनामिका हे अवस्थेत त्याला पाहते आणि विचारते, सोहम अरे काय झालं, तू ठीक आहेस ना? असं अनामिकाने विचारताच सोहम अनामिकाला घट्ट असा मिठी मारतो, तिला जवळ घेतो आणि रडू लागतो. आपलं दुःख तिच्याकडे आता तो व्यक्त करू लागतो. तो म्हणतो, अनामिका मला सांग, माझ्या मनामध्ये खूप सारा गोंधळ सुरू आहे. मी चांगला नवरा नाही आहे का? तू माझ्यासोबत खुश आहे का? या सर्व प्रश्नांचे उत्तर मला हवे आहेत. सांग ना अनामिका, मी चांगला नवरा आहे ना? तू माझ्यासोबत खुश आहे ना? असं खूप होपफुली तो तिला जवळ घेऊन विचारत असतो, सांग ना अनामिका. आता अनामिका मनातल्या मनात म्हणते की मला तर हेच हवं होतं, माझ्या आमिषाला तू बळी पडला. सोहम चांदेकर, आता बघ तुझी कशी मी वाट लावते.